मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांसाठी घेऊन आलो आहे विद्यांजली पोर्टलवर आपण मागणी कशी नोंदवायची, रजिस्टर करणे, लॉग इन करणे या सर्व बाबी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण vidyanjali portal ओपन करूया. तर सर्वप्रथम आपण विद्यांजली पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भामध्ये बघूया. आतापर्यंत ज्या शाळांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्या शाळांनी रजिस्टर या ऑप्शनची निवड करायची आहे. या ठिकाणी ड्रॉप डाऊन मेनू आहे. इथे तुम्हाला स्कूल आणि इंडिव्हिज्युअल किंवा NGO किंवा CSR अशा पद्धतीचे दोन टॅब दिसतील. त्यापैकी आपण शाळेशी संदर्भित आहोत म्हणून आपण या ठिकाणी स्कूलवर क्लिक करूया. आता तुमच्या लक्षात आलं असेल, मी काही क्षणापूर्वी जेव्हा तुम्हाला NGO आणि CSR या दोन बाबी सांगितल्या, अनेक अशा संस्था आहेत की ज्या विद्यांजली पोर्टलच्या माध्यमातून शाळांना मदत देऊ इच्छितात. अशा लोकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. साधारणतः 755 projects are currently active for CSR participation या अशा सदराखाली या ठिकाणी रजिस्टर्ड आहेत. तर हे सर्व लोक आपल्या शाळांसाठी विविध वस्तू देण्याच्या तयारीत आहेत, म्हणून आपण या ठिकाणी रजिस्टर करून त्यांच्याकडे ती मागणी नोंदवली पाहिजे. तर आपण सर्वप्रथम स्कूल या बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी तुम्हाला युजर ID म्हणून तुमचा युडायस कोड आणि हा कॅप्चा टाकून युजर ID म्हणजेच युडायस कोड व्हेरीफाय करायचा आहे. यानंतरच तुम्ही या ठिकाणी रजिस्टर व्हाल. आता माझी शाळा ऑलरेडी रजिस्टर असल्या कारणानं मी या ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक करत आहे. इथे सुद्धा तुम्हाला तीन गोष्टी दिसत आहे. एक आहे स्कूल, दुसरा आहे individual or NGO or CSR आणि तिसरा आहे administrator or state or district. म्हणून आपण आता स्कूलवर क्लिक करूया. स्कूलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे तुमचा युडायस कोड, पासवर्ड आणि कॅप्चा या तीन बाबी उपलब्ध असतील. तर माझ्याकडे माझा युडायस कोड आहे परंतु पासवर्ड नाही, कारण माझ्या पूर्वीच्या हेडमास्टरनी टाकलेला पासवर्ड ते विसरलेले आहेत, म्हणून या ठिकाणावरून तो पासवर्ड मला आता रिसेट करता येत नाही. म्हणून मी या ठिकाणी माझा शाळेचा युडायस कोड इन्सर्ट करतो आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मी लॉग इन विथ OTP करत आहे आणि आता आपण सबमिट बटनावर क्लिक करूया. आता या ठिकाणी युडायस प्लसला जो मोबाईल नंबर अटॅच केलेला आहे किंवा लिंक केलेला आहे तो या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे आणि पुन्हा कॅप्चा इन्सर्ट करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आहे. आता तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे, दिलेला कॅप्चा पुन्हा एकदा इन्सर्ट करायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचा आहे. आता अशा पद्धतीचा डॅशबोर्ड, डाव्या साईडला शाळेचा डॅशबोर्ड, इथे तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला वरती दिसत आहे, शाळेचा डॅशबोर्ड आहे, त्याच्यानंतर ऍक्टिव्हिटीज आहेत, त्याच्यानंतर assets or material or equipment आहेत, त्याच्यानंतर प्रोजेक्ट रिक्वायरमेंट्स आहेत आणि अशा पद्धतीच्या बाकीच्या सर्व टॅब तुम्हाला या ठिकाणी दिसतील.
त्याच्यामधून आपण ॲसेट्स, मटेरियल आणि इक्विपमेंट यावर क्लिक करूया. मी अगदी काल आणि आज या अशा पद्धतीच्या दोन डिमांड्स या ठिकाणी टाकलेल्या आहेत. माझ्या शाळेसाठी या दोन बाबी मी ऑलरेडी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत, परंतु तरीही आणखी काही बाबी मला या ठिकाणी अत्यावश्यक वाटतात, म्हणून आता आपण आणखी मागणी करण्यासाठी या प्लसच्या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे एक डॅशबोर्ड ओपन होईल, ज्याच्यावर ॲसेट्स मटेरियल कॅटेगरीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या कॅटेगरी दिसतील. तुमच्या शाळेसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्यावर क्लिक करा, जसे की basic civil infrastructure, basic electrical infrastructure. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरवर क्लिक केलं तर तुम्हाला मटेरियलची नावं या ठिकाणी दिसतील. म्हणजे तुम्हाला वर्गखोली आवश्यक आहे की आर्ट आणि क्राफ्ट रूम आवश्यक आहे, बाउंड्री वॉल पाहिजे की ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटी पाहिजे, गेट पाहिजे की ICT lab पाहिजे, या सर्व बाबी या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. आपल्याला आवश्यक त्या बाबीवर क्लिक करा आणि नंतर सबमिट करा. बघूया आता मला या ठिकाणी बेसिक सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर मी ऑलरेडी घेतलेला आहे, तर आपण आता बेसिक सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरच्या ऐवजी equipment for co curricular activities and sports यावर क्लिक करूया. या ठिकाणी कोणकोणते मटेरियल उपलब्ध आहेत ते बघूया. या ठिकाणी badminton kit, basketball kits, carrom board with accessories अशा पद्धतीचे आहेत. यापैकी माझ्या शाळेला कोणत्याही प्रकारचं साहित्य उपयोगाचं नसल्या कारणानं मी पुन्हा एक वेळा मागे जातोय आणि इथून मात्र मी आता दुसऱ्या ज्या बाबी मला आवश्यक वाटतात त्या या ठिकाणाहून निवडण्याचा प्रयत्न करतोय. हेल्थ अँड या ठिकाणावरून आवश्यक असल्या त्या बाबी आपण निवडू शकता. मला याही बाबी कोणत्या निवडायची आवश्यकता वाटत नाही. ऑफिस नीडच्या संदर्भामध्ये आपण बघूया. या ठिकाणी मला कपबोर्ड्स, फोटोकॉपियर, प्रिंटर, स्कॅनर आणि स्टेशनरी अशा पद्धतीच्या काही बाबी आहेत. तर कपबोर्ड्स यावर मी या ठिकाणी क्लिक करत आहे. त्यानंतर मेंटेनन्स रिक्वायर्ड, मला जर या कपबोर्डच्या मेंटेनन्सची गरज नसेल तर मी not required या ठिकाणी टाकेल. आता मला किंवा किती कपबोर्ड्स हवे आहेत ही नगसंख्या मी या ठिकाणी टाकतोय. मला माझ्या ऑफिससाठी 4 बोर्ड्स हवे आहेत, कपबोर्ड्स हवे आहेत. केव्हा द्याल तर तुम्ही आजच्या तारखेपासून 15 ऑगस्ट पर्यंत केव्हाही मला ते मिळाल्यास आनंद वाटेल. या ठिकाणी आपण मेसेज टाईप करू शकता. काही डिटेल्स हवे असतील तर स्मॉल साईज किंवा बिग साईज आपण या ठिकाणी नोंदवूया. मला या ठिकाणी 2 लहान साईजचे आणि 2 मोठ्या साईजचे कपबोर्ड्स म्हणजेच कपाट हवे आहेत. या ठिकाणी आपण ते चेक मार्क करूया आणि सेव्ह अँड पब्लिश असं म्हटल्यानंतर तुमच्या इथे लक्षात येईल की हे या ठिकाणी मी कपबोर्ड्स ही जी मागणी केलेली आहे ती रिक्वेस्ट ID, या माझ्या रिक्वेस्ट ID आहेत.
भविष्यामध्ये जेव्हा तुम्हाला याची इन्क्वायरी करायची असेल तेव्हा इथे लक्षात येईल की सर्च बाय रिक्वेस्ट ID, हीच रिक्वेस्ट ID आपण या ठिकाणी टाकून सर्च करू शकता, जेणेकरून तुम्ही जी मागणी केलेली आहे त्या बाबी पेंडिंग आहेत की कंप्लीट झाल्यात हे या ठिकाणावरून तुमच्या लक्षात. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही प्रकारची मागणी करू शकता. पुन्हा नवीन काही मागणी करायची असेल तर पुन्हा प्लसच्या बटनावर क्लिक करा. या ठिकाणावरून तुम्हाला समजा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एखादा इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड मागवायचा असेल तर या ठिकाणावरून तुम्ही इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड वर क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला मागणी नोंदवता येईल. डेस्कटॉप कॉम्प्युटर सुद्धा या ठिकाणावरून घेता येईल. ती मागणी या ठिकाणी नोंदवता येते आणि सेव्ह अँड पब्लिश या ठिकाणावरून तुम्ही केल्यानंतर तुमची मागणी या नोटीस बोर्डवर या ठिकाणी दिसेल. आणि अशा पद्धतीनं तुम्ही vidyanjali portalवर आपल्या शाळेला आवश्यक बाबींची नोंदणी करू शकता. अशा पद्धतीनं आपण vidyanjali portalवर नोंदणी करायची आहे आणि आपली मागणी नोंदवायची आहे. ॲसेट्स, मटेरियल, इक्विपमेंट्स या सदरामध्ये जाऊन या प्लस बटनावर क्लिक करावं आणि तेथून आपली मागणी नोंदवावी.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.